मित्रांनो, तर फायनली पोचलोय रांजणगाव गणपती, महागणपती रांजणगाव.
काय नाही, स्वप्नील भाऊ लय दिवसांनी भेटलाय. जवळपास अं, पाच ते सहा वर्षानंतर आमची गाठ भेट झाली, पण त्याचे ते व्लॉग वगैरे आम्ही इंस्टाग्रामला वगैरे पाहत असतो.
तर त्यातील दिवस चौथा आहे. तर चौथ्या दिवशी फायनली आपले आठीच्या आठी गणपतींचं दर्शन झालेलं आहे. ही यात्रा पूर्ण झालेली आहे. तर हा जो नारळ होता प्रत्येक गणपतीच्या पायाशी ठेवून अष्टविनायकाच्या तो परत आपल्याला माघारी घरी दिलेला आहे त्यांनी, आणि त्याचा मोदकाचा प्रसाद करून खायला सांगितलाय काका. नंतर घरी आलोय. हर हर महादेव मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण मागच्या ब्लॉगमध्ये आपण ओझरच्या गणपतीच्या इथं मुक्काम केला होता आणि ओझरचे दर्शन करून आपण सकाळ सकाळ शिवनेरी किल्ल्यावर गेलो होतो. तर शिवनेरी किल्ल्यावर पण आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळाचे दर्शन करून खाली आलो होतो. तर ह्या ब्लॉगमध्ये आपण जुन्नरमध्ये येतं, जुन्नरमधनं आपण रांजणगावला जाणारे आठव्या गणपतीला आणि तिथनं आपण मोरगावला जाणारे आपले Ashtavinayak यात्रा समाप्ती करण्यासाठी आणि तिथनं आपण घरी जाणार आहे. तर चला जाऊया. आणि ज्यांनी कुणी मागचे व्हिडिओ पाहिले नसतील तर त्यांनी जाऊन पाहू शकता की आपण सातीच्या साती गणपतीचे दर्शन कसे केले. तर चला जाऊया आता जुन्नरमधनं घराकडे. मित्रांनो, तर मी जुन्नरमध्ये होतो, शिवनेरी किल्ल्याचं दर्शन करून आलो. तर तिथं आल्यावर मा मी इथनं रोडनीच चाललो होतो. तर माझा हा डिग्रीला मित्र होता प्रतीक गुले म्हणून, तर त्याचं दुकान मी ते पाहत होतो की गुले स्टील म्हणून, गुले स्टील होतं. आणि रोडनी जातानाच मी नाही वे फक्त नजर टाकली तर मला प्रतीक दिसला म्हणून मी वळून आलो. तर प्रतीक ने काय केलं, सागरला फोन लावला. सागर हा माझा डिप्लोमाचा मित्र आहे. मग सागर पण आलाय आता. काय म्हणतो सागर?
काय नाही, स्वप्नील भाऊ लय दिवसांनी भेटलाय. जवळपास अं, पाच ते सहा वर्षानंतर आमची गाठ भेट झाली, पण त्याचे ते व्लॉग वगैरे आम्ही इंस्टाग्रामला वगैरे पाहत असतो. भरपूर अं, भारतात त्याने संपूर्ण फिरून आलेला आहे. आम्हाला त्याचा अभिमान आहे. एवढा मोकळा वेळ कोणाला भेटत नाही, पण त्याने स्वतःचं म्हणजे करिअरच त्याकडे वळवलं, म्हणजे अं, एक खूप मोठी गोष्ट आहे तसं पाहिलं तर. बेस्ट लक तुला पुढच्या याच्यासाठी.
काय म्हणशील प्रतीक?
आमचे स्वप्नील भाऊ जवळजवळ आम्हाला चार पाच वर्षांनी आज भेटले ते. ते संपूर्ण भारत यात्रा केली त्यांनी. त्याच्यानंतर महाकुंभमेळा केला. अभिमान वाटतो मित्राचा. असंच प्रगती करत राहावा त्यांनी. धन्यवाद.
मित्रांनो, तर फायनली निघलोय आता जुन्नरमध्ये. लय वेळ थांबायला लागला. जवळपास मी किती वाजता आलो होतो, साडे दहा वाजता मी ह्याच्यावरनं खाली आलो होतो. साडे नाही न दहा हा साडे दहा वाजता मी शिवनेरीहून खाली आलो होतो जुन्नरमध्ये. पण इथं मित्र भेटले, त्यांच्यातच बोलण्यात आणि ह्याच्यात वेळ गेला, जवळपास दोन तास गेले. आता निघालोय. जेवण वगैरे सांगितलं. प्रतीक माझा डिग्रीचा मित्र होता, सागर माझा डिप्लोमाचा मित्र होता, त्या दोघांनी. तर चला जाऊया मित्रांनो. तर रांजणगावात पोहोचलोय आता, एक किलोमीटर राहिले फक्त. लय ऊन आहे लय, अडीच वाजले पोचायला. तसं मी साडे अकरा वाजताच पोचलो असतो, अडीच वाजले पोचायला. चलो, शेवटचा गणपती, आठव्या गणपतीचे दर्शन घेऊन आपल्याला परत मोरगावला जायचे, यात्रा पूर्ण कराय. चलो ओके मित्रांनो, तर फायनली पोहोचलोय रांजणगाव गणपती, महागणपती रांजणगाव. तर इथं दिसतंय समोर कमान आहे, गाडी पार्किंगला लावून मग जाऊया, बघूया काय नियोजन आहे कसं. तर हा पाहू शकता, ही एंट्रन्स आहे महागणपती रांजणगावची. गाडी तिथं पार्किंगला लावू, तिकडं हाय चान्स पार्किंग लावायचा. ओके
तो हे आपण इकडून उठा करून पाहू.
चला मित्रांनो, तर फायनली पोहोचलोय आता रांजणगावच्या गणपतीला. इथं आपली गाडी पार्किंगला लावली आणि इथनं मेन एंट्रन्स आहे, तुम्हाला दाखवतो एकच मिनिट. ओके, हा मी इथं मेन एंट्रन्स आहे, पाहू शकता इथं कमान आहे श्री महागणपती रांजणगाव. इथं दोन हत्ती आणि अशी कमान आहे. तर जाऊया अगोदर दर्शन घेऊया, लय ऊन आहे, पाणी पितो अगोदर, पाणी पिऊ, <coughs> पाणी गरम व्हायचं नाही तर. मित्रांनो, तुम्ही मंदिरात आला, ह्या कमानीत आला तर लोकांना वाटतं हा आत जायचा रोड आहे, पण आत जायचा रोड पुढे, पुढं जायचं आत. चला इथं चप्पल स्टँड आहे, चप्पल ठेवूया. मित्रांनो, तर इथं मंदिराकडे जायचं प्रवेशद्वार आहे, पाहू शकता इथं. इथनं आत जायचंय रांगेकडे, मोदकाकडे. बंद करतो इथं, अलाउड नसेल बहुतेक. ओके मित्रांनो, आपण सगळे गणपतीचे दर्शन केले, पण इथंच मला रांग लागलेली दिसते. आज रविवार आहे त्यामुळं रांजणगावच्या गणपतीला. हम्म, तर चला रांगेत लागून घेऊ दर्शन, काय एवढं नाही आपला इश्यू. बरीच मोठी लाईन दिसते.
आपल्या चार दिवसाच्या प्रवासामध्ये पहिल्यांदाच लाईन पाहायला भेटली मला अशी. मित्रांनो, लाईनला लागलो पण हेच झालं, आपला तो नारळ आणायचा असतो ना, तो नारळ तिथंच राहिला माझा गाडी, तो परत चाललंय. चला मित्रांनो, जवळपास वीस ते पंचवीस मिनिटं लाईनमध्ये थांबलो. नंतर लक्षात आलं की अरे अष्टविनायकाचा तर नारळच राहिला, दर्शन गेलं आलोय. मग परत नारळ घ्यायला झालं. तिथल्या सिक्युरिटीला विचारलं की सोडताल का आत, तर ते म्हणले सोडतो, चला जाऊया. मित्रांनो, तर फायनली आपलं आठीच्या आठी गणपतीचं दर्शन झालेलं आहे. अष्टविनायकापैकी आठी गणपतीचं दर्शन झालेलं आहे. तर आता आपल्याला परत पहिल्या गणपतीपाशी जायचे. तिथं मेन म्हणजे जे पुजारी काका आहेत ते माहिती द्यायला तयार आहेत, पण तिथं गर्दीची एवढी आहे की त्यांना बाहेर यायचा चान्सच नाही आहे. अजून कोणी तर माहितीदार असतील त्यांच्याकडून माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, तर ह्या मंदिराचा पण एकदम सुंदर असा इतिहास आहे. पण एक तर काय झालंय, हे तिथले पुजारी लय बिझी आहेत, एकच पुजारी आणि खूप गर्दी असल्यामुळे त्यांना बाहेर येता येत नाही. आणि दुसरं म्हणजे इथं सगळा इतिहास लिहिला आहे, पण इथं सगळं पाणी ओतलंय आणि पुसलंय, पुसायचं काम चाललंय. आणि खाली तर काही उभा राहू शकत नाही, बूट चप्पल नाही घातलेलं. त्यामुळं तुम्हाला सांगाल मी ह्याचा इतिहास. आणि हा पाहू शकता हे मंदिर असं दिसतंय. पुढं लाकडी ही आहे सभा मंडप आहे, बाकी दगडाचं आहे. पाठीमागच्या साईडला महादेवाचं मंदिर आहे. रांजणगावचा महागणपती अशा प्रकारे आहे. आणि चला रील काढू. मित्रांनो, तर पुढं आल्यावर हे असं विहिरी टाईप आहे काहीतरी.
मित्रांनो, तर अशा प्रकारे मंदिराचा जो इतिहास आहे तो फोटोच्या माध्यमातून आणि मा माहितीच्या माध्यमातून इथं सांगितलेला आहे. तर तुम्ही पाहू शकताय जे त्या बोर्डवर माहिती दिलेली तसं त्या प्रकारच्या त्याच्या संदर्भात एक फोटो लावलेला आहे. असा खूप सारे फोटो आणि खूप सारी माहिती आहे. तर आपण पुढं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे तिथल्या लोकल माणसांकडून मंदिराचा इतिहास काय आहे. तर प तिथील जे पुजारी आहेत त्यांच्याकडून जाणून घेतलं असलं तर ते एकदम भारी इतिहास सांगतात. पण आता ते पिज पुजारी खूप भारी आहेत, बिझी आहेत बिझी. तर चला जाणून घेऊया कोणाकडून तरी.
हर हर महादेव मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. तर आपण करत होतो Ashtavinayak Yatra, ते पण शास्त्राप्रमाणे. तर त्यातील दिवस चौथा आहे. तर चौथ्या दिवशी फायनली आपले आठीच्या आठी गणपतींचं दर्शन झालेलं आहे. तर मी आता रांजणगावचा महागणपती या गणपतीचं दर्शन करून आपली आठी गणपतीची यात्रा पूर्ण झालेली. ही यात्रा पूर्ण अजून पण नाही झाली तशी. जो आपण पहिला मोरगावचा मयुरेश्वर गणपतीचे दर्शन घेतले होते ते तिथे जाऊन आपण पुन्हा दर्शन घेतल्यावर ही यात्रा पूर्ण होते. तर आता मी इथं इथनं मोरगावच्या मयुरेश्वर गणपतीचे दर्शन करणार आहे. आपण जो ओझरचा गणपती होता, ओझरचा विघ्न होता, तिथून आज प्रवास चालू करा केला होता, तो सातवा गणपती होता. तर तिथून इथलं अंतर जवळपास सत्तर किलोमीटर होतं. तर सत्तर किलोमीटरचा प्रवास करून आपण इथं आलो होतो. त्यामध्ये आपण शिवनेरी किल्ल्यावर पण गेलो होतो आज. तर चला, तुम्हाला काही नाही करायचं, तुमच्या भावाला फॉलो करायचे आणि तुमचा भाऊ पुढील व्हिडिओमध्ये ह्या मंदिराचा इतिहास वगैरे काय आहे तो नक्की सांगाल. तर फायनली आपले शास्त्राप्रमाणे आठीच्या आठी गणपतीचे दर्शन झालेले. चला, बाय बाय. मित्रांनो, तर परत एकदा ट्राय केलं मी काकांकडे, म्हणलं माहिती सांगा, तर त्यांचे खरंच लईच बिझी आज, लय गर्दी, त्यांना बाहेर यायला पण चान्स नाही आहे. म्हणले मी तर माहिती सांगायला तयार आहे पण लय गर्दी. पाहू शकता अशा प्रकारचं मंदिर आहे. इकडं सगळा इतिहास आहे, तो पण मी कॅप्चर केला. आता घरी जाऊनच व्हिडिओ बनवायला लागला इतिहासाचा काय येतो. मित्रांनो, हा अतिशय सुंदर इतिहास आहे, तर ह्याची माहिती तुम्हाला घरी गेल्यावर सांगतो. आता इथं एक व्हिडिओ काढतो. मित्रांनो, तर मंदिराच्या पाठीमागच्या साईडला असा मोठा असा ही कार्यालय टाईप भाग आहे, पाहू शकताय तुम्ही. काय रे भाऊ, गावला नाही का तुला? M H M M capital H capital B A C K, हे पहिला ओ तर काढ. M H
M
H B A C K
B S
C K, घ्या स्पेस दे फक्त. बी ए बी एस झालं रे. चला मित्रांनो, यांना सांगतो मी. इकडं भक्ती निवास वगैरे ह्या साईडला आहे सगळं. इथं पाहू शकताय भक्ती निवास राहण्याची सोय प्रत्येक ठिकाणी गणपतीच्या तिथं भक्ती निवास वगैरे असतंय. दाखव दे इकडे, मी टाकतो. मित्रांनो, थोडा वेळ पाय बसल्यानंतर आता निघालोय, कारण आपल्याला मोरगावला पण जायचंय. इथनं सत्तर किलोमीटर मोरगाव आहे. चला, बाहेर जाण्याचा मार्ग इथं पाहू शकताय. सुंदर असं गार्डन बनवलं इथं, पाहू शकताय. गेंडा, झेब्रा, फुलं बिलं आहेत, कमळाचं दिसतं इथं फुलं पाहू शकताय. शिव सिंह सिंह म्हणतात सिंह. आणि हे गणपती उद्यान म्हणून आहे इथं. खूप सारे लोक इथं बसलेत निवांत सावलीला. चला, आपल्याला हा मोरगावला जायचे, चार वाजलेत आता, तर अंधार पडल बहुतेक घरी पोचायला. वाघ. मित्रांनो, तर या उद्यानामध्ये बैलगाडी वगैरे पण आहे. हा हा चला बघू शकता, ज्यांनी कधी पाहिली नाही रिअलमध्ये, तर आमच्या तर घरी होती बाबा बैलगाडी, अजून बी आहे. त्याची चाकं बिकं तशीच आहेत. बैलगाडी खराब झाली, बैल नाहीत, बैलगाडी आहे. चलो, लाईन कमी झाली बहुतेक आता, आहे तरी.
हाय हाय मित्रांनो, तर फायनली दर्शन करून आलोय बाहेर आता. हां चला जाऊया मेन कमानीपाशी फोटो काढूया. फोटोच काढला नाही मी मंदिरापाशी, फोटो काढूया चला. आणि पहिले बूट घेऊया, बूट इथं ठेवलं. मित्रांनो, तर इथं पाहू शकताय, इथं एक नंबर बरोबर सिक्वेन्स दिलाय आपण, त्याच हे ह्याने केलंय. खाली बघा, मो मोरगावचा मयुरेश्वर, सिद्धटेकचा सिद्धिविनायक, पालीचा बल्लाळेश्वर, महडचा वरदविनायक. त्यानंतर इथं उलटं दाखवलंय, थेऊरचा चिंतामणी, लेण्याद्रीचा गिरिजात्मज, ओझरचा विघ्नहर्ता. हा नाही बरोबर आहे, थेऊर बरोबर आहे, लेण्याद्री पण बरोबर आहे, ओझर पण बरोबर आहे आणि रांजणगाव पण बरोबर आहे. ह्या सिक्वेन्सने आपण केली Ashtavinayak यात्रा. आता पाहू शकताय. हो, आता इथे एक फोटो काढूया. तर चौथ्या दिवशी मी रांजणगाव गणपतीला आलोय. आता आपण जाणार आहे दर्शन करायला. तर मी मंदिराचा परिसर पाहू शकताय, समोरच इतकी सुंदर अशी कमान आहे. कमानीच्या एका साईडला एक हत्ती आहे, परत दुसऱ्या साईडला एक हत्ती आहे आणि कमानीच्या आतमध्ये अष्टविनायक गणपती कसे ते दाखवले त्यांनी. आणि बरोबर सिक्वेन्स वाईजच गणपती तिकडं. मित्रांनो, तर आम्ही मी ज जवळपास घराजवळ आलो, आमच्या इथं सुप्याच्या जवळ आलोय. मोरगाव गणपती एकोणीस किलोमीटर राहिलं आहे फक्त. तर आमच्या गावातनं <coughs> जायला लागेल सुप्यातनं. पेट्रोल टाकतोय शेवटचं त्या ट्रिपमधलं. मित्रांनो, तर सुप्यात पोचलोय. हे सुपा आहे आमचं, इथनं आत गेलं की सुपे. आणि इकडं चाललोय मी मोरगावला आता मयुरेश्वर गणपतीचं दर्शन घ्यायला. कुठं पाहतोय, चलो.
मित्रांनो, तर मोरगावमध्ये पोचतोय. तर सुप्याहून मोरगावकडे आल्यावर हा इथनं राईट घेतला की नदीच्या कडेला जी पार्किंग आहे त्या पार्किंगकडे जाते. तिथं पण फोर व्हीलर लावण्यासाठी उत्तम सोय आहे. तिथं कोणत्याही प्रकारचे चार्ज नाही आहे किंवा तिकीट नाही आहे प पार्किंगसाठी. तर त्या ठिकाणी जाणार आहे आणि तिकडून टू व्हीलर डायरेक्ट मंदिराच्या समोरच जाते. तर चला जाऊया. फायनली आपण आपली यात्रा पूर्ण करायला मोरगावला पोहोचलोय.
शकता ही मित्रांनो, ही पाहू शकताय करा नदी, करा नदी आणि इथं पार्किंग वगैरे. आणि इथनं फोर व्हीलर आत नाही जात, इथनं टू व्हीलर जातात आत फक्त. इथनं मोस्टली किती शंभर फूट पण नाही आहे मंदिर. चलो, इथनं दिसायला लागलंय. ओके चला बरं, तुम्हाला दाखवतोच गाडी कुठपर्यंत जाते टू व्हीलर पार्किंगला. आज रविवार असल्यामुळे गर्दी असेल बहुतेक. बरोबर, इथं पर्यंत टू व्हीलर येते.
मित्रांनो तर पोचलोय आपली अष्टविनायक यात्रा पूर्ण करून मोरगावला परत. गाडी इथं पार्किंगला लावली ह्याच जागेवर नेहमी लावतो तिथं. तर आता जाऊया दर्शन करायला. तो आहे का दादा जी ओळखत होता मला ते. चला आलोय फायनली परत. मित्रांनो तर पोचलोय मंदिरात. चला आता पहिले दर्शन घेऊन येतो, मग इथं एक व्हिडिओ काढू पोचलेल्याचा. ओके, ते पहिल्या दिवशी भेटलेले महाराज भेटले तर त्यांच्याबरोबर पण काढूया. आपण गेलो होतो त्या दिवशी काहीच गर्दी नव्हती, तर आज रविवार असल्यामुळे बऱ्यापैकी गर्दी तर जास्त नाही आहे एवढी. मोस्टली पंधरा मिनिटात दर्शन होईल असं वाटतंय मला. गर्दी तसं मी डायरेक्ट पण जाऊ शकतोय कुठल्या तरी पुजारी बाबा काकांना ओळख सांगितली इथल्या लगेच सोडतात मला. चला मित्रांनो, तर फायनली आपली अष्टविनायक यात्रा पूर्ण झाली. जवळपास चार दिवस टाइम लागला आणि चार दिवसामध्ये आपण आपली अष्टविनायक यात्रा पूर्ण केली. आणि आपण मोरगावच्या गणपतीपासून स्टार्ट केलं होतं, मोरगावच्या गणपतीलाच समाप्त केलं. आज रविवार असल्यामुळे खूप गर्दी पाहू शकताय. जवळपास मला पाऊण तास वेळ लागला दर्शन घेण्यासाठी. आणि मला रांजणगावामध्ये पण जवळपास अर्धा ते पाऊण तास लागला, त्यात पण मी मला त्यांनी आत घेतलं डायरेक्ट म्हणून कमी वेळ लागला. हर हर महादेव मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. तर वीस मार्च रोजी आपण ह्याच ठिकाणाहून अष्टविनायक यात्रा सुरू केली होती. तर मोरगावचा मयुरेश्वर गणपतीचे दर्शन करून, तर आज तेवीस मार्च आहे, तर तेवीस मार्च रोजी आपण ही यात्रा पूर्ण करून परत माघारी आलोय मोरगावच्या मयुरेश्वरचं दर्शन करायला. आणि ते पण आपले शास्त्राप्रमाणे यात्रा केलेली आहे. मोरगाव, सिद्धटेक, त्यानंतर पाली, महड, थेऊर, थेऊर नंतर लेण्याद्री, ओझर आणि मग रांजणगावचा आठवा गणपती करून मी पुन्हा मोरगावला आलेलो आहे. तर आपली यात्रा पूर्ण झालेली आहे. तर हा जो नारळ होता प्रत्येक गणपतीच्या पायाशी ठेवून अष्टविनायकाच्या, तो परत आपल्याला माघारी घरी दिलेला आहे त्यांनी आणि त्याचा मोदकाचा प्रसाद करून खायला सांगितलं आहे काकांनी. तर ह्या ट्रिपमध्ये आपल्याला जवळपास चार दिवस गेले आणि चार दिवसाबरोबर आपल्याला साडे सातशे किलोमीटरचा प्रवास झाला. तर ह्या प्रवासामध्ये तुम्हाला जर असा प्रवास करायचा असेल तर तुम्ही तीन दिवसात पण करू शकता. कारण मला कारण मला ओळखणारे रोडमध्ये खूप होते, त्यामुळं मला वेळ लागला हा प्रवास करायला. तीन दिवसात तुम्ही आरामात, दोन मुक्कामात आरामात तुम्ही शास्त्राप्रमाणे अष्टविनायकाचे दर्शन करू शकता. तर तुम्हाला ही माहिती आवडली असली तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. चला बाय बाय. मित्रांनो तर मोरगावमधनं निघतोय आता, आता चाललोय घरी. चला.
ओके चलो, परत बॅटरी लो झाली कॅमेराची. सुप्यात पोचलो, आता निघतोय घरी. बरोबर टायमिंगला आलो. ओके चलो चलते हैं. नंतर घरी आलोय. का दा कशाला कशाला चला पोचलो घरी आता, बॅग बिग घेतो आणि निघतो. का अजय?
Ashtavinayaka return.
Over acting दही पकड, उचल ब, जड आहे का?
आता कुठे जायचंय तवा?
आता कुठे जायचं तुटली तरी.
तुटून दे तुटते.
काय म्हणते म्हातारी? अजय कधी आली? किती दिवसात आली?
काय करू, पाय पडू काय तुझ्या मग?
नको बाबा, तू कशाला?
देव बाप्पा करून आलाय सगळा, सगळं देव ओवाळती का नाही तुझी आई?
नाही काय गरज, चला आपलं या.
मागल्या मागल्या बारीने.